चक्रेश्वरवाडीसह सात वाड्यांचा शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामस्थांच्या सहभागातून कायमचा निकालात काढण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची ग्वाही खासदार शाहु महाराज छत्रपती यांनी दिली. ते चक्रेश्वरवाडी इथं बोलत होते. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथं शिवसाईबाबा महिला सहकारी दूध संस्थेच्या प्रांगणात छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धपुतळा अनावरण खासदार शाहु महाराज छत्रपती यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महिला आणि तरुणांनी फुलांच्या पायघड्या टाकत लेझीम आणि हलगीच्या तालात महाराजांचं स्वागत केलं. स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या युवकांचा गौरव याप्रसंगी करण्यात आला. यावेळी खासदार शाहु महाराज छत्रपती यांनी महापुरुषांच्या पुतळ्यामधून समाजाला प्रेरणा मिळते. शासनाचं काम अडथळे दूर करण्याचं असतं, अडथळे निर्माण करण्याचं नाही. तरीही शासनाकडून परवानगीसाठी शासन दरबारी फेऱ्या माराव्या लागतात, याबद्दल खेद व्यक्त करत यासाठी शासन दरबारी प्रश्न उपस्थित करणार असल्याचं सांगितलं. चक्रेश्वरवाडीसह सात वाड्यांचा शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याची ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली.
शेती करताना मात्र असं लक्षात ठेवलं पाहिजे की पाण्याचा वा वापर योग्य तऱ्हेने झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त एकर आपल्या ओलिताखाली ये येतील हे पाहण्याची गरज आहे.
शिवसेना नेते विजय देवणे यांनी शासनासारखे आम्ही महापुरुषांचे पुतळे कमकुवत बसवणार नाही, त्यामुळे शासनाने जाचक अटी रद्द करण्याची मागणी केली.
बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही परवानगी घ्या आणि मग पुतळा बसवा. ठीक आहे, प्रशासनाच्या वेळेला एक खासदार या कार्यक्रमाला येत असताना आम्ही त्यांचं ऐकलं, पण आपण एक सभागृहामध्ये म्हणणं मांडावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू दे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले असू देत, सावित्रीबाई.
शिवसेना नेते संजय पवार यांनी मालवणमध्ये जो छत्रपतींचा अवमान झालाय हे महाराष्ट्र आणि देश कधीही विसरणार नाही. आम्ही जे पुतळे बसवणार आहोत ते मजबूत बसवणार आहोत. शासनाने महापुरुषांच्या पुतळ्याच्या परवानगीसाठी एक खिडकी योजना राबवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
फुले जे थोर पुरुष या महाराष्ट्रात आहेत बाबासाहेब आंबेडकरांचं, त्याचे पुतळे आम्ही जे बसवणार आहोत ते आम्ही मजबूत बसवणार आहोत. शेकडो वर्ष झाले ते पुतळे पडणार नाहीत हे जे आम्ही खात्री घेणारी माणसं आहोत. तुमच्यासारखे पुतळे आम्ही उभा करणार नाही, आठ महिन्यात पडणार आहे. मालवणमध्ये ज्या पद्धतीने छत्रपतींचा अवमान झाला हा महाराष्ट्र देश कधी विसरलेला नाही आहे. ते त्यांचं काम आणि आमच्या कामात फरक आहे. दादाने एक सूचना महाराजांनी केलेली अत्यंत महत्वाची सूचना आहे. महाराज, एक खिडकी योजना ज्या आपण अनेक ठिकाणी एक खिडकी योजना असते, ते एक खिडकी योजनेचं दिल्यानंतर प्रशासनाचं काम आहे की छत्रपती शाहूराजे असू दे, बाबासाहेब आंबेडकर असू देत किंवा या महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले अन्य थोर पुरुषांचे पुतळे असू देत, एक प्रेरणास्थान देणार आहेत. त्याच्यावर विचार लोकांना कळतो, आपल्याला समजतो. आणि त्या प्रेरणा तर साडेतीन वर्ष झाले तरी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय आणि भविष्यात हजार वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना आपण कोण विसरणार नाही. एवढं त्यांचं महान कार्य महाराष्ट्रात देशाला दिलेलं आपल्याला शाहूराजेंनी दिलेलं आहे, बाबासाहेबांनी दिलेलं आहे, शाहू फुले आंबेडकर सगळ्यांनी दिलेलं आहे. मग अशा जी पुतळे उभा करण्यासंदर्भात सुद्धा प्रशासनाने एक खिडकी योजना देऊन, ठीक आहे, कायदा पाहिजे.
सरपंच सदाशिव भांदिगरे यांनी देवस्थान विकासासाठी खासदार शाहू महाराजांनी दोन कोटींचा निधी मंजूर करून प्रश्न मार्गी लावलाय. शेतीच्या पाण्याचा प्रश्न शंभर टक्के अनुदानातून निकाली काढावा अशी मागणी केली. यावेळी माजी सरपंच सातापा नरके, हिंदुराव चौगले, रणधीर मोरे, सुनील चौगले, उत्तम पाटील, बाबासाहेब पाटील, सागर भावके, शरद कुसाळे, दत्तात्रय रणदिवे, कृष्णात भांदिगरे, ताई नरके, वसंत बारड, प्रल्हाद पाटील, मोहन पाटील, चंद्रकांत कुसाळे यांच्यासह ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.